नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. उद्धव ठाकरेच नंबर एकचे मुख्यमंत्री, शिंदेंनी घेतलं केला विश्वासघात. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, बातमी अशी आहे की विविध माध्यमांनी जनतेत जाऊन उत्कृष्ट मुख्यमंत्री कोण अशा प्रकारचा सर्वे केला. यामधून एक धक्कादायक सर्वे सध्या समोर येत आहेत. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेच्या तमाम शिवसैनिकांच्या पाठीत खंजीर खुपसला, तसेच हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा देखील अपमान केला. उद्धव ठाकरेंच्या आजारपणाचा फायदा घेऊन एकनाथ शिंदेंनी भाजपची मदत घेऊन उद्धव ठाकरे यांचा घात केला व शिवसेना पक्ष आणि चिन्ह देखील चोरून घेतले, असा संतापजनक राग आता जनतेमध्ये उफळून दिसत आहेत. त्यामुळे आम्ही गद्दार शिंदेंना कधीही माफ करू शकत नाहीत. ते जरी मुख्यमंत्री असले तरी आमच्या नजरेत ते एक गद्दार आणि गद्दारच आहे. हा डाग कधीही मिटणारा नाही. एकनाथ शिंदे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची कधीही बरोबरी करू शकत नाही. कोरोनाच्या काळात उद्धव ठाकरे यांनी जे केलं ते एक आदर्श मुख्यमंत्री व उत्कृष्ट मुख्यमंत्री म्हणून जगासमोर आले. जे शिंदे गटात सोबत गेले ते सगळे चोर आणि ईडी सीबीआयच्या धाकाने ते शिंदे गटासोबत गेलेले आहेत, दुसरं तिसरं काही नाही. त्यामुळे आमच्या नजरेत उद्धव ठाकरेच सर्वोत्कृष्ट मुख्यमंत्री असं जनतेचं म्हणणं आहे. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या मनातील उत्कृष्ट मुख्यमंत्री कोण? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.